अंबरनाथमधील बारकुपाडा येथील रहिवासी पाणी पुरवठ्याची तीव्र टंचाई आणि दूषित पाण्याच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणाऱ्या सततच्या समस्येबद्दल चिंतेने आवाज उठवत आहे. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे यांनी मुबलक पाणी व स्वच्छ पाणी पुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला त्वरित कारवाई करण्याची विनंती केली आहे. पाण्याचा तुटवडा आणि दूषित पाणी पुरवठ्याचे त्रासदायक प्रश्न यापुढे आम्ही सहन करू शकत नाही. नागरिक पाण्याच्या समस्यांनी त्रस्त झाले आहे. बारकुपाड्यातील रहिवाशांना ही परिस्थिती असह्य झाली आहे आणि या संकटावर तातडीने तोडगा काढण्याची गरज आहे. स्वच्छ पाण्यासाठीची आमची विनंती अनुत्तरित राहिल्यास एक मोठा धमाका म्हणजेच मोर्चा काढण्यात येईल, असं नलावडे यांनी सांगितले.
सर्वप्रथम असं आहे की आताच आम्ही वरती विचारला की पाऊस अजून परतीच्या मार्गावर पण नाही आहे आणि पावसाळ्यात पण आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम होतो आणि आता ह्याच्याही पुढे प्रॉब्लेम चालू आहे आम्हाला माहिती आहे. दर दिवसाआड पाणी येतं, त्याच्यामध्ये फक्त अर्धा तास पाणी येतं, त्यामध्ये तेही गढूळ पाणी येतं, म्हणजे नक्की प्यायचं काही आहे. संपूर्ण बारकोपाडा म्हणजे बारकोपाड्यातल्या सगळ्या वस्त्या, भोईरनगर असो, गोविंद पाटील चाळ असो, नितीन नगर असो, समर चाळ असो, राजपासी वस्ती असो, प्रकाशनगर असो, म्हणजे सगळीकडेच प्रॉब्लेम आहे. म्हणजे गोविंद पाटील चाळीमध्ये तर पाणी इतकं घाण येतंय की ते पिऊ शकत नाही. आणि हाच प्रश्न मी यांना घेऊन विचारायला आलो की बाबा तुम्ही नक्की करताय काय, तुमचं नियोजन काय, की फक्त सोसायट्या वाढवायच्या, मोठमोठे टॉवर उभारायचे आणि पाण्याचे नियोजन करणार कोण मग? म्हणजे गरिबाचं पाणी तुम्ही जर टॉवर द्यायचा प्रयत्न करत असाल म्हणजे चुकीचं आहे. टॉवर आलेलं जर ताणलेलं ठेवून मग त्यांना का तुम्ही बिसलरी विकणार? म्हणजे मॅक्झिमम धंदा करण्याचा विचार आहे का? का नगरपालिका यांचं संगमत आहे की गरिबांना पाणी द्यायचं नाहीये, गरिबांचं पाणी काढायचं आणि दुसऱ्या टँकर माफियांना वाढवायचं आहे का? नक्की यांचं प्रयोजन काय आहे तेच आम्हाला कळत नाहीये. आणि हे सांगतो की आमच्याकडे पाणी नाहीये, लाईट नाहीये, अरे नियोजनच तुमचं ढिसाळ आहे हे स्पष्ट दिसतंय. म्हणून आज फक्त मी बारकुपाड्याच्या काही लोकांना घेऊन फक्त निवेदन देण्यात आलोय. निवेदन दिलं आलं आहे, त्याच्यानंतर आता हे नवरात्र होऊ द्या, नवरात्र वाट बघेन, त्याच्यानंतर एक मोठा धमाका आणि तोही मोर्चाचा असेल आणि मग त्यावेळेस पोलीस आहेत आणि पोलीस आम्हाला भेटतील, पोलीस आमच्यावरती गुन्हा नोंद केला तरी चालेल आणि मग काही बघू जीवन प्राधिकरणाचं काय करायचं.